जय खानदेश भाऊसोनी, बडा भाऊसले राम राम. भाऊसोनी, आपला व्हिडिओले खूप थोडा टाईम होई गयात, लेट होई गयात आपला व्हिडिओ, कारण कसं आहे थोडा सीझन चालला ना आपला, आता को जमीन तयार करा ना, बाकीना कामे चालला ना, काय थोडा आपलं ड्रायविंगवर बी ना आता आता जाणं चालू होतं आपलं, त्यामुळे थोडा व्हिडिओ लेट होई गयात. तरी भाऊसोनी तुम्ही बघू शकता आज आईशी आपलं कपाशी ना वावर भाऊसोनी, तरी उभी कपाशीवर रोटा मारा आपण काय करता जाते नावीला जे लाडकी बहीण योजना पैसा भेटतस, माणसे मजूर भेटच नाही, त्यामुळे तीन सहा रोटा मारले त्या भावसोनी. तरी आपण आठे आपला आपला थोडं टेक्निकल चेंज करीस नाही, आपण पद्धत वेगळी पद्धतीने थोडं शेती करायला प्रयत्न करत भावसोनी. ते आज आपण आठे मका लावणार आहे आपले, तरी ठिबकवर लावणार होतो आपण. आई दाखवू शकतो तुम्ही, आई जे अंतर आहे आपलं, आई अंतर आहे नऊ इंच इबाक आहे आणि नऊ इंच इबाक आहे, नऊ इंच इबाक आणि नऊ इंच इबाक असं लागवड करणे आपले.
अरे आवने पाय ते चारायला.
तरी आता आपला आठे खत पैराना चालला ना भावसोनी. खत पैराना म्हणजे आपला डी ए पी आहे दहा सव्वीस सव्वीस आहे आणि प्लॅन्टो आहे, म्हणजे आपला आठे आठ एक खत बी पैरायचे राहणार आणि जे माप आहे आणि माप परफेक्ट होईल, म्हणजे जेणेकरून जे आपले नळी आता बी पाणी व्यवस्थित चाले, आता बी पाणी व्यवस्थित चाले भावसोनी. आणि मग आता पूर्ण आपलं ट्रॅक्टरनं काम आपटणं का खत बी टाकायचे आठे आणि चाऱ्या बी पड जातील, म्हणजे परफेक्ट तुम्हाला दोरा राही आठे. आणि प्लस आठे आपल्या नंतर लगेच मका लागवड करणे, मका लागवड बी तो आपले बिल्लासवर लावणार आहे भावसोनी. तरी भावसोनी असे आपला एक काम चाली राहणार, बघू शकता तुम्ही. दकाडा भाऊ, दकाडा दादा आपला भाऊसले मागेल मागेल आहे दाखा तुम्ही. आणि आपला ट्रॅक्टरवाला भाऊ उमेश राजपूत जातोडानच भाऊ येतो, भाऊ भावना बी नंबर टाक देसू, ज्याले बी डॉलर हरभरा, पिकेट हरभरा, मका जे बी पैर नेवी ते तो भाऊले संपर्क साधारण मी तुमने तरी नंबर बी टाक देसू, तरी बघू शकता तुम्ही. आहे काही आहे आपला असं भावनी आहे का तुम्ही एकदम दोरा लाय दिले भाऊन दाखा तुम्ही, नाही काही नडी आपली आहे का. तरी भाऊसुनी दाखवू शकतोस तुम्ही, आई पद्धत मग आपलं काम चालूच आहे दका. तरी भाऊसुनी आईच सांगास मी, असाच आपला बडा भाऊसनी आपला आपला पद्धत मा शेती करत राहा. आणि काय नाही तुमले पहिले बी सांगेल मी, खूप आनंद वेगळा भेटतो. सध्या मी कामेच मा बिझी आहे थोडा, आता काय आहे बडा कपाशा कुपाशा हिंगाणा चालला आहे ना आपलं, त्यामुळे थोडा आपला व्हिडिओ असले ब्रेक लाग घेता भाऊसोनी. तरी जसा जसा टाईम भेटी खूप टाईम काढीस मी प्रयत्न करत आपला भाऊसले व्हिडिओ दाखला कोणता दाखा भाऊ. आई आपलं जातोडानं वावरशे. तरी आव जो भाऊ आहे खूप अनुभवी आहे, मोठा ट्रॅक्टर बी आहे त्या पण, आणि एकदम असं परफेक्ट पैरस, एकदम माप बाई माप दाखवा तुम्ही आहे दाखा.
असं आपला काम चालू आहे. तरी भावसोनी तुमले आते अव मकाले आई जी प्रोसिजर आहे ते तुमले कळाय दिदी मी पुढे आपलं कसं कसं नियोजन राही आणि याले जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघी. आणि एक त्यांना मग तुमले फायदा बी सांगस, आपला पण पाणी बिनी फुलसे बघू शकतोस तुम्ही. ते बघ आपला दा दाखा तुम्ही तो बोर बी आहे, पाणीने काहीच कमतरता नाही, पाणी फुल आहे. पण कसं आहे आपली जी जमीन आहे आई जमीन आई जमीन थंडी होई जायला त्यामुळे आपलं काय करणं येईल मुबलक पाणी देणं म्हणजे आपलं पाणी बी वाची आणि जे उत्पन्न आहे उत्पन्न बी वाढा ना भाऊसोनी. आपण आडे डॉलर हरभरा बी टाकला होता, आठ ते नऊ पोता काढायचा होता ड्रीपवर आणि त्यांना पहिले पिक्यू बी टाकला होता. आपण पिक्यू हरभरा काढा होता दहा पोता कपाशी बी एक आपण बारा क्विंटल काढलेला भाऊसोनी. तरी पण एकच म्हणणं आहे, भरपूर अनुदान भेट राहणार आपले. ठिबक करा भाऊसोनी, थोडं नड्या गोळ्या करायला आत राहिले थोडा टाइम लागत परेशानी होस, पण नंतर खूप सुख राहत. जमीनले बी जे आपले जेवढं पाणी लागणार तेवढंच पाणी आपले देत आहे. आणि जो भाग आहे आपला ऑलरेडी ऊनमा म्हणजे सुखात राहतो, म्हणजे जडे पाणी लागणार त्याला पाणी भेट राहणार आणि आजूबाजू ते त्याला ते मोकळं बी भेट राहणार. आणि आपली जमीन आहे ती बुरशी वगैरे जे बाकीना प्रादुर्भाव तो अटॅक ठिबक मुबलक पाणीमुळे काही प्रॉब्लेम असते भाऊसोनी. तरी वडा भाऊसले आईच सांगत मी. आणि भाऊसोनी एकदम आनंदमय शेती करा, आनंदमय, टेन्शन लेवा नाही, अजिबात नाही लेवा टेन्शन. टेन्शन लिहिणे कोणा पाहता ना आपला होईते. त्यामुळे आपली शेतीनं जो क्षेत्र आहे शेतीना क्षेत्रामध्ये खूप आनंदमय काम करा तुम्ही. खूप असं एकदम जसं मी करत तसंच आपला भाऊसनी बी करायला जो आहे आईच मी सांगत. आणि त्यामुळे जर आपला भाऊसला काय थोडंफार मनाबद्दल काय वाटत होई तरी मी क्षमा मागत भाऊसोनी. आणि आपला असाच व्हिडिओ दाखत राहा तुम्ही आणि यूट्यूबले पण सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा भाऊसोनी. आणि बेल आयकॉनची घंटी ऑल घंटीला तुम्ही क्लिक कर द्या, कारण कसं आहे तुम्ही जितला मला सपोर्ट करता सबस्क्राईब करा तिथला मला पुढे चालना भेटी. आणि तुम्ही व्हिडिओ दाखा नंतर जे तुम्हाला काय मला बाकीच्या गोष्टी तुम्ही व्हिडिओ देखील ना आपल्या त्यामुळेच आपण या गोष्टी आवडतात करावं भाऊसोनी. पण मला जितकी जितकी माहिती भेटे जी बी माहिती राहील ती मी तुम्हाला शेअर करायला प्रयत्न करतो भाऊसोनी. तरी बडा भाऊ सांगत तसंच तुम्ही यूट्यूबले सबस्क्राईब करा, परत सांगा मी तुमले, आणि बेल आयकॉनले क्लिक करा, घंटीले अल घंटीले दाबी द्या भाऊसोनी, ते घंटी आहे ते घंटीला दाबा तुम्ही. त्यामुळे म्हणजे मी जो बी व्हिडिओ टाकतो तुमले पटपट दाखवत जाईल, म्हणजे टेन्शन नाही राहत तुमले बी आणि मला बी. आणि तसंच आपलं इंस्टाग्राम फेसबुकले बी फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आई सांगत भाऊसोनी. तरी बडा भाऊसले राम राम. तरी भाऊसोनी बघू शकतास तुम्ही सकाळले आपण आई जे शेत आहे आपलं काल दिनच आपण बट नड्या बी आथऱ्यात, नड्या जोड्यात सगळं काय कामे करात. आणि आजच आपण सकाळी ट्रॅक्टरवरी खत बी टाकली द आणि चाऱ्या बी दाखवू शकतोस भाऊसोनी. आणि परत शिरपूर गहू आणि लगेच दाखवू शकतो तुम्ही आपला माणसेसनं मका लावणं काम पण चालू होई झाले. आणि जो मका लायरा होता आपण अहो ये तुमना राशी चौतीस नव्याण्णव आहे भाऊसोनी. म्हणजे आई एक आपला शेतकरी भाऊसनी एक अनुभव आहे, त्यासनी सांगा ते याला काही एवढा प्रॉब्लेम येतच नाही म्हणे. म्हणजे ज्या काय कथा कथा आपला मका जो कोरडा वस तो काय वस नाही म्हणे. मग त्यामुळे आपला कसं आहे चार एक वर्ष झालं आपण काही मका लागवड करायला नव्हते भाऊसोनी, कारण आपली एक थेरी आहे, आपण एकच पीक डबल डबल नाही लावतास, प्रत्येक वर्षाला चेंज करत राहतात. त्यामुळे म्हटलं आता चला मकाले चार एक वर्ष विजय आलेत, त्यामुळे आपण आता मका लाई टाकूस लाई टाकू भाऊ असं. आणि लावाना पण असं विचार करा, आपण बाहेर फिरताच थोडं नवनवीन लोके कशा वेगवेगळी शेती करा, मग आपण बी करा ना भाऊ असं. त्यांना म्हणे आपण असंच ठरावं ते ठेबू करा आपण मका लावू. तरी बघू शकतो तुम्ही मका लागवड चाललाय ना आपली, एक बिलासवर लागवड चाललाय ना भाऊ, तुम्ही बघू शकता तुम्ही. आणि मका म्हणजे तुमले कोठेच आई दाखवा आणि पुरा माटीमा पॅक आहे दाखवा भाऊ, आता बघू शकता तुम्ही भाऊ दाखवा तुम्ही. अशी आहे आपली अशी आहे आपली लागवड चालू आहे भाऊसोनी. तरी भाऊसोनी मी आपला बडा भाऊसला हेच सांगास, असंच तुम्ही आपला व्हिडिओ जर खरोखर जर तुम्हाला आवडत तसंच होईल. आणि काही नाही, आपलाच खानदेशी भाऊ आहे आणि आपलाच शेतकरी आहे, जर तुम्हाला खरोखर व्हिडिओ आवडत आवडत होईल आपला तर तुम्ही सबस्क्रायबर करा आणि बेल आयकॉनले ती घंटी आहे ना, घंटीले क्लिक करा भाऊसोनी. तसंच आपला जे भाऊ आहेत जवळना ज्यातले शेतीने आवड आहे किंवा आदर कामेच नाही मी शेतीनेच नाही माहिती पडी मला, जी गाडीने गुडीने जी बी माहिती आहे मी टाकायला प्रयत्न करत भाऊ, मला जसा जसा टाईम भेटणार तसं शेअर बी करा भाऊ तुम्ही. आणि आपला इंस्टाग्राम फेसबुकले फॉलो पण करा. बडा भाऊसले मी आईच सांगास. तरी जय खानदेश भाऊसोनी, धन्यवाद.